लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. इच्छुकांनी उमेदवारी मिळण्यासाठी फिल्डिंग लावायला देखील सुरुवात केली आहे. अशातच बुलढाणा जिल्ह्याच्या 7 विधानसभा मतदारसंघांपैकी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी 3 विधानसभा मतदारसंघावर आपला दावा केला आहे. तर राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर अजित पवारांसोबत गेलेले माजी मंत्री आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात मात्र सक्षम उमेदवार नसल्याने या जागेवर दावा करण्यात आलेला नाही. खरं तर गेल्या अनेक पंचवार्षिक पासून सिंदखेड राजा हा मतदारसंघ आघाडीमध्ये राष्ट्रवादीला सोडला जातो, परंतु राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात सक्षम उमेदवार नसल्याचे सांगत राष्ट्रवादीचे दोन्ही गट आपल्या सोयीचे राजकारण करत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात केल्या जात आहेत. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
विधानसभा निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत. आपल्या पक्षाकडून महाविकास आघाडीच्या माध्यमातून बुलढाण्यात कुठले मतदारसंघ मागण्यात आलेले आहे?
आगामी विधानसभेच्या अनुषंगाने महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या वतीने आम्ही बुलढाणा विधानसभा असेल, जळगाव जामोद आणि मेहकर अशा 3 विधानसभा मतदारसंघाची पक्षाकडून सातत्याने मागणी त्या ठिकाणी करत आहोत. आणि निश्चितच हे मतदारसंघ जर आमच्या पक्षाला त्या ठिकाणी मिळाले तर आमचा विजय झाल्याशिवाय राहणार नाही, हा ठाम विश्वास आम्हाला या ठिकाणी आहे.
महाविकास आघाडीमध्ये यापूर्वी देखील सिंदखेड राजा हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात येतो, त्या मतदारसंघाची मागणी करण्यात आली आहे.
नाही, त्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी मतदारसंघामध्ये सध्या आमच्याकडे चांगला कॅन्डिडेट पॉवरफुल त्या ठिकाणी नाही. आमचे सर्व जे जिल्ह्यातील वरिष्ठ मंडळी त्या ठिकाणी बसून याबाबतचा मागणी करायची का नाही या संदर्भातला निर्णय आम्ही घेणार आहोत.